बामणीच्या सुनील माने यांना संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार लिडकॉम महामंडळाच्या वतीनं समाजभूषण पुरस्कारानं सन्मान. आजच्या धावपळीच्या जीवनशैलीत सर्वच स्तरावरील लोकांचं जीवन अतिशय गतिमान झालंय. आपलं कुटुंब आणि स्वतःचं प्रपंच प्रत्येकाला सांभाळताना अक्षरशः नाकीनऊ येतात. परंतु अशा कठीण परिस्थितीवर मात करून काही माणसं फक्त आणि फक्त समाजासाठी आपल्या रक्ताचं पाणी करत असतात, केवळ दुसऱ्यासाठी जगत असतात. आणि याचं जिवंत उदाहरण म्हणजे कागल तालुक्यातील बामणी गावचे यशस्वी उद्योजक सुनील माने. आपण जगता जगता दुसऱ्यासाठी जगणं हा एक जीवनातील वेगळा आनंद आहे. समाजासाठी आपल्याला काहीतरी केलं पाहिजे ही तळमळ सुनील माने यांच्या मनात असते. त्याच उदात्त हेतूनं प्रेरित होऊन सुनील माने समाजकार्य करीत असतात. सुनील माने हे अखिल महाराष्ट्र चर्मकार सेवा संस्था महाराष्ट्र राज्याचे कार्याध्यक्ष तसेच हस्तकला कारागीर कामगार कल्याण संघ पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्या समाजकार्याची दखल घेऊन अखिल महाराष्ट्र कर्मचारी अखिल महाराष्ट्र चर्मकार संघटनेनं एक यशस्वी उद्योजक म्हणून सुनील माने यांना समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. अहमदनगर येथे संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार लिडकॉम महामंडळ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं महामंडळास पन्नास वर्ष पूर्ण झाली म्हणून सुवर्ण वर्षानिमित्त सुनील माने यांना समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. तसेच त्यांना एक यशस्वी उद्योजक म्हणून कोल्हापूर येथे संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळ लिडकॉम यांच्या वतीनं आमदार ऋतुराज पाटील यांच्या हस्ते सुनील माने यांना जिल्हाधिकारी कार्यालय येथे समाजगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी जिल्हा व्यवस्थापक नागनाथ पवार, भोपाल शेट्टी, रावसाहेब चव्हाण, दुर्वास कदम, रघुनाथ मोरे व अन्य पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान सुनील माने यांच्यावर कागल तालुक्यातील कागल तालुक्यातून शुभेच्छांचा वर्षाव होतोय. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.